Shree Swami Samarth Dairy Farm मध्ये सर्व शेतकऱ्यांचं स्वागत आहे. अ, सर्वप्रथम जे कोणी शेतकरी आपल्या चॅनलवरती नवीन असतील तर त्यांनी कृपया करून आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. अ, आपल्या व्हिडिओचा भरपूर शेतकऱ्यांना फायदा होत आहे. अ, तसेच खूप शेतकरी आपले व्हिडिओ बघतायत पण चॅनलला सबस्क्राईब करत नाहीत. तर कृपया करून सर्वांना विनंती आहे की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. तर आज व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकताय अ, शेतकरी गाय विकणे, अ, वेत दुसरं, पहिल्या वेताला अठरा ते वीस लिटर दूध दिलेलं आहे. शेतकऱ्यांना किंमत पंच्याहत्तर हजार रुपये सांगितलेली आहे. तर व्यवहार आल्यानंतर कमी जास्त होतील. गाव सोमठाणे, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक. अ, ज्या ज्यांना कोणाला घ्यायचं आहे त्यांनी दि- दिलेल्या मोबाईलवरती संपर्क साधायचा आहे. आणि अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि ज्या शेतकऱ्यांना आपल्या अ, गायचे किंवा अ, कोणत्याही जनावराची अ, जाहिरात करायची असेल अ, विकण्यासाठी तर त्यांनी अ, माझ्या दिलेल्या व्हॉट्सअपवरती अ, संपर्क साधायचा आहे. अ, आपल्या गायीचा व्हिडिओ, अ, फोटो आणि गायीची सर्व माहिती आणि अपेक्षित किंमत हे सर्व व्हॉट्सअपवरती पाठवायचं आहे. धन्यवाद.